हजार गाडी पार्किंग होतील आणि दोन हजार पेक्षा जास्त लोक मुक्कामाला थांबतील अशी मंगल कार्यालयाची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
बापरे, जबरदस्त.
सर्व मराठा बांधवांना आमचं सर्वांचं ग्रामस्थांचं आव्हान आहे, थांबा.
एक
सह सर्व व्यवस्था या ठिकाणी मराठा बांधवांसाठी आम्ही केलेली आहे.
काय सांगाल पाटील, इकडे एक नवीन अपडेट सध्या समोर येते आहे.
भावांनो, हा संदेश सगळ्या मराठ्यांना आहे जे मनोजदादाच्या आदेशावर शिवनेरीला निघालेले आहे, मुंबईला निघालेले आहे, त्या सगळ्या भावांना हात जोडून विनंती करतो, ताबडतोब प्रत्येकाने ताबडतोब शेअर करायचं आहे. आळे फाट्याच्या आपण पंचवीस किलोमीटर अगोदर आहे आणि इथून शिवनेरी किती आहे?
हो, इथून शिवनेरी बरंच अंतर आहे, परंतु टाकळी ढोकेश्वर पेसून टाकळी ढोकेश्वर पासून पाच किलोमीटर
टाकळी ढोकेश्वर, टाकळी ढोकेश्वर पर्यंत जाम झालेला आहे. राहण्याची व्यवस्था कोलमडलेली आहे. इतके मराठे मनोज दादाच्या शब्दावर आलेले, म्हणजे माझ्यापासून आपल्यापासून मनोज दादा चाळीस किलोमीटर आहे, चाळीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर पर्यंत एकही गाडी खंड नाही सर. आणि येणारा मार्ग बंद आहे, फक्त आमच्या गाड्या जाणार आहे. लाईव्ह लाईव्ह दाखवतोय भावांनो, तुम्ही जिथूनही येत आहे या रस्त्याने येत असल्यावर या कर्जुले हऱ्याच्या मागं जिथं जिथं व्यवस्था होईल, जागोजागी लोकांनी शाळा असतील, मंगल कार्यालयाची व्यवस्था झालेली आहे, तर कृपया पुढे जाण्याचा हट्ट करू नका.
या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, मुक्कामाची व्यवस्था झालेली आहे.
जय शिवराय.